तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसे नाहीत, मात्र जाहिराती आणि प्रचारासाठी पैसे आहेत, नाना पटोले यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी पुण्यात ऑगस्ट क्रांती दिन ट्रॅक्टर मोर्चा. विविध मागण्यांसाठी ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त शुक्रवारी शेतकरी संघटना आणि भारतीय जवान किसान पक्षाच्या वतीने विधानभवनावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांचे ठिबकसह तुषार सिंचनचे 188 कोटी अनुदान शासनाने थकवले. 42,000 शेतकरी त्रस्त, शेतकऱ्यांनी काढला आक्रोश मोर्चा. AICचा गेवराईच्या 31,000 शेतकऱ्यांना दणका, शेतकरी विम्यापासून राहणार वंचित. दुष्काळी आष्टीत 33 एकरांवर लावला कांदा, कमी पाऊस पडलेले भाव, अशा संकटात आष्टीच्या शेतकऱ्याचे धाडस. पणन मंडळ पुण्यात उभारणार आंतरराष्ट्रीय फुल बाजार. फुल उत्पादनाचे क्लस्टर निर्माण झालेल्या मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या फुल निर्यातीला आता बूस्टर मिळणार आहे. नुकसान लाखात, मदत हजारात, पूरबाधित शेतकरी आणखीन खोलात. यंदा शिरोळ तालुक्यात हजारो हेक्टर शेती पाण्याखाली कुजल्याने भरीव मदतीची मागणी होत आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे 853 कोटी रुपये, कृषी मंत्र्यांची घोषणा. रायगडमध्ये युरियाचा तुटवडा, शेतकरी अडचणीत, काँग्रेसकडून RCFला पत्र. 5.5 कोटींचे अनुदान पडून eKYC अभावी विविध 6,000वर लाभार्थी वंचित. पीक विमा कंपन्यांकडून भरपाईचे नियम फाट्यावर, सरकार आता 12% दंड लावून शेतकऱ्यांना देणार. बीड जिल्ह्यात पेरणी न करता 2 लाख हेक्टरवर पिकांचा विमा, गतवर्षीही 32,000 हेक्टरवर बोगस विमा. यापुढे कांद्याची निर्यात बंदी न करण्याचा निर्णय, निफाड लासलगाव येथील मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची शेतकऱ्यांना ग्वाही. आवक घटल्याने झेंडू शेवंतीचे वाढले दर, श्रावणामुळे फुलांना मागणी, पावसामुळे मात्र मोठे नुकसान. महाराष्ट्रातील सर्वात अत्याधुनिक बाजार समिती साताऱ्याची असेल, देवेंद्र फडणवीस. 130 कोटींचा खर्च, सर्व सोयी सुविधा असणार. नुकसान झाले तर 1 लाख शेतकऱ्यांना मिळेल भरपाई, जिल्ह्यात 1 लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन संरक्षित. बीडमध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा, 8,000 शेतकऱ्यांचे ठिबक तुषार सिंचन योजनेचे थकीत अनुदान वितरित करण्याची मागणी.
तांदूळ डाळींचे क्विंटलामागे 500 रुपयांनी घसरले दर. मंदीचा परिणाम, सण उत्सवात नागरिकांना दिलासा. 35,000 शेतकऱ्यांना कोण देणार भरपाई? पीक विमा योजनेत यंदा 4.74 लाख सहभाग. 1,32,000 शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीची प्रतीक्षा. 1,06,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा, तर शेतकऱ्यांची चौकशीसाठी धावपळ. पेरणीपेक्षा पीक विमा जास्त. कांदा, मूग, सोयाबीन पिकांचा समावेश. बीड जिल्ह्यात अतिरिक्त विमा प्रकार समोर आला. नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी आखडता हात. आधी बहिणींना निधी देऊ, मग शेतकऱ्यांचे धोरण पाहू. योजनांसाठी सरकारकडे पैसे, मात्र शेतकऱ्यांना देण्यासाठी का नाहीत? 72,000 शिधापत्रिका धारकांचे वांदे. ऑनलाईन धान्य वाटपही संथ, कामात खोळंबा. स्वस्त धान्य दुकानदार म्हणतात आमचे कमिशन कमी झाले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.